टीईटी संदर्भात शिक्षक महासंघाचे ठराव, कोल्हापुरात चर्चासत्र. शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी अनिवार्य करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात M L G high school Kolhapur येथे महाराष्ट्र राज्यमान्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाच्या वतीनं खुलं चर्चासत्र झालं. महासंघाचे ठराव याप्रमाणे: तेरा फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वी सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना टीईटीमधून सूट द्यावी. पदवीधर विषय शिक्षक किंवा मुख्याध्यापक पदोन्नतीसाठी टीईटीमधून सूट मिळावी. राज्य शासनानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करावी. यासाठी खासदार आमदारांना निवेदनं देण्यात यावीत. कार्यक्रमात वकील ॲडव्होकेट ओंकार घाटगे व ॲडव्होकेट सुरेश पाखळे यांनी टीईटी निर्णयाचे परिणाम शिक्षकांसमोर स्पष्ट केले. तर पुणे शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर यांनी मोबाईलद्वारे संवाद साधून शिक्षकांनी घाबरून जाऊ नये असं आश्वासन दिलं. यावेळी कोल्हापूर महापालिका शिक्षक समितीचे आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते संतोष केसरकर, जयश्री कुंभार, माधवी शिनगारे यांचा तसेच रोटरी क्लब पुरस्कार विजेते शशिकांत तांदळे व सीमा चोपडे यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे गट शिक्षणाधिकारी मुकुंद शिनगारे यांनी शिक्षकांनी ताणतणावापासून दूर राहून आदर्श पिढी घडवावी असं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं स्वागत प्रास्ताविक शहराध्यक्ष संतोष पाटील यांनी केलं. यावेळी महासंघाचे राज्य सल्लागार एम डी पाटील, विद्यापीठ शिक्षण संस्थेचे प्रशासनाधिकारी प्रदीप मगदूम, जिल्हाध्यक्ष टी आर पाटील, महिला जिल्हाध्यक्ष गिरिजा जोशी, राजाराम संकपाळ, मिनाज मुल्ला, गणेश घनवट, सागर जाधव, अभिजित साळोखे, गणेश बांगर, पांडुरंग जाधव, धीरज पारधी, दशरथ कुंभार, संतोष कुंभार, संदीप डवंग, गौतम कांबळे, अर्जुन चाफडीकर, अरविंद चव्हाण, संदीप पिष्टे, कैलास भोईटे, अजित मुळे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राज मेंगे तर महिला शहराध्यक्ष मोसमी निकम यांनी उपस्थित यांचे आभार मानले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.